तेल घालायचं गुळामध्ये.
NP.
नाही नाही, पीठ नाही, आता चमचा हॅलो मिक्स कर.
Mix it well.
Mix it well.
Better. Oh, nice. Watch out. Oh, wait,
चालू कर. झालं का?
Papa, this is bubble. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Now you can have. Mix करूया आपण आता. आता हे मिक्स करायचं असं.
आता मिक्स करते.
छान मिक्स करायचं.
मिक्स करते.
अजून पीठ देते. 10 पर्यंत काउंट कर. 1 2 3 4 काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Thank you. <laughs>
Good, nice. छान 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 म्हण,
What?
छान छान म्हणायचं.
Ooh.
हे असं मिक्स करायचं. हां, ओके,
Okay.
असं मिक्स करायचं.
असं
हा, आणि छान छान दिसलं पाहिजे
आणि छान छान दिसलं.
आणि एकदम व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करायचं.
एकदम करायचं.
हाय फ्रेंड्स, आपण काय बनवणार आहे? केक.
cake
आज आम्ही केक बनवणार आहे.
cake cake आहे.
आज आम्ही
आज आम्ही
कप केक बनवणार आहे.
कप केक बनवणार आहे.
तुम्ही सर्वजण तुम्ही सगळे खायला या.
तुम्ही सगळी
चॉकलेट सारखं दिसतं का रे? आता यामध्ये आपण काय घालायचं आहे? पावडर आहे बघ,
Baking powder, baking powder.
मांडी घालून बस, पुढे सर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हे काय आहे?
हे काय पावडर.
बेकिंग पावडर. हा घाल. नाईस. हे काय आहे?
आणि हे काय Baking powder.
ते बेकिंग, तो बेकिंग सोडा झाला. हे थोडस दूध,
थोडंसं दूध,
एक चमचा घाल त्याच्यावरती आणि 2 चमचे म्हण
एक चमचा दोन चमचे
दूध घालायचं.
दूध घालायचं. करायचं.
पीठ फुगलं बघ.
मिक्स करायचं. मग cake
Jerry and Polly, Mama and Polly got that.
हा
That's good. Falling down and falling down. This one.
थांब,
Ew. Belly, belly, belly. Now, I'm gonna light it.
पुसायचं. थांब,
Oh,
पकडलाय का तू चमचा?
good job.
तर फ्रेंड्स, आपला हा केक तयार आहे आणि इथे बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे, जाळीदार झालेला आहे. इथे जाळी पडलेली आहे चांगली आणि एकदम परफेक्ट असा केक तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा केक कट केलेला आहे आणि खालती व्यवस्थित असा छान ब्राऊन कलर आलेला आहे. गुळाचा केक असल्यामुळे हा खूप पौष्टिक आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे.
How is it, Ranjan?
Yummy.
Say bye to everybody.
Bye. What color is this?
What color is this?
Brown.
हेच प्रमाण वापरून तुम्ही 6 इंच टीनमध्येही तुम्ही हा केक बनवू शकता. तुम्हाला ही केकची recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज फ्रीमध्ये बघायला मिळतील.